धमाल मनोरंजनासाठी बॉलिवूड स्टोरीजला आजच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Bollywood Stories या आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सयाजी शिंदे या मराठमोळ्या अभिनेत्याची वेगळी ओळख करून देण्याची आज आवश्यकता वाटत नाही, कारण सयाजी शिंदे हे नाव भारतीय सिनेसृष्टीमध्ये खूप परिचयाचे आहे. मराठी नाटकांसोबत मराठी, हिंदी, तेलुगू, तमिळ, कन्नड, मल्याळम, इंग्रजी आणि गुजराती चित्रपटातून आपला ठसा त्यांनी उमटवला आहे. सयाजी शिंदे यांचा जन्म महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात शेतकरी कुटुंबात झाला होता. घरच्या हालाकीच्या परिस्थितीमुळे त्यांनी गाव सोडलं, सातारा शहर गाठलं. नाईट वॉचमनकी करून मराठी विषयामध्ये पदवी घेतली. महाविद्यालयीन जीवनात हौशी नाटक करता करता सयाजी शिंदे आज मराठीच नाही तर हिंदीसोबत दाक्षिणात्य सिनेसृष्टी देखील गाजवत आहेत. एखाद्या चित्रपटाच्या कथेला शोभावा असा सयाजी शिंदे यांचा प्रवास आहे. सयाजी शिंदे यांचा जन्म तेरा जानेवारी एकोणीसशे एकोणसाठ रोजी सातारा जिल्ह्यातील वेळेकामती नावाच्या छोट्याशा गावात शेतकरी कुटुंबात झाला. गावात राहत असताना सयाजी यांना त्यांच्यामध्ये दडलेला अभिनेता स्वस्थ बसू देत नव्हता. अखेर सयाजी यांनी गाव सोडून सातारा गाठले. सयाजी यांनी मराठी भाषेत पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केले. महाराष्ट्र शासनाच्या पाटबंधारे विभागाचा नाईट वॉचमन म्हणून नोकरी करत अभिनय करिअरची सुरुवात केली. तेव्हा सयाजी शिंदे यांचा एकशे पासष्ट रुपये दरमहा पगार होता. या दरम्यान साताऱ्यात सयाजी यांची गाठ सुनील कुलकर्णी या रंगकर्मीशी पडली आणि खऱ्या अर्थाने सयाजी यांच्या अभिनय प्रवासाला सुरुवात झाली. सयाजी शिंदे यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये मराठी एकांकिका स्पर्धेतून सगळ्यांना स्वतःची ओळख करून दिली. हीच त्यांच्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात म्हणावी लागेल. एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये झुलवा नावाच्या मराठी नाटकातील त्यांच्या अभिनयामुळे प्रेक्षकांचे लक्ष त्यांनी वेधून घेतले. तेव्हापासून त्यांना चाहत्यांनी भरभरून लोकप्रियता मिळवून दिली. सयाजी शिंदे यांनी नियमितपणे नाटकांमधून भूमिका करायला सुरुवात केली, पण आपल्या अभिनय गुणांना अजून वाव मिळावा या भावनेतून सयाजी यांनी मुंबई गाठली. मुंबईत अनेक थिएटर वर्कशॉप करत असतानाच अभिनयाचे शिक्षण पूर्ण केले. थिएटर करत असताना त्यांना अबोली हा चित्रपट मिळाला. अबोलीमधील त्यांची भूमिका प्रचंड गाजली. सर्वोत्तम अभिनेत्याचा पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान देखील झाला. थिएटर आणि मराठी चित्रपट करत असतानाच सयाजी यांना पहिला हिंदी चित्रपट मिळाला. शूल या चित्रपटानंतर सयाजी शिंदे यांनी मागे वळून पाहिले नाही. सयाजी यांनी मराठी, हिंदी यांसह अनेक भाषांमध्ये त्यांच्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे.
गोष्ट छोटी डोंगराएवढी या चित्रपटातून कृषीमंत्री म्हणून त्यांची भूमिका सर्वांच्या लक्षात राहणारी आहे. सयाजी शिंदे हे शहरात आले, पण त्यांची गावच्या मातीशी नाळ तुटली नाही. त्यांनी चित्रपटांमधून अफाट यश, कीर्ती, प्रतिष्ठा सोबत पैसा मिळवला, परंतु सयाजी शिंदेंचे पाय आजही गावच्या मातीत घट्ट रोवलेले आहेत. ते जरी शहरात राहत असले तरी गावच्या मातीशी त्यांची नाळ तुटलेली नाही. सामाजिक बांधिलकीतून सयाजी यांनी एक अनोखा उपक्रम हाती घेतला आहे. महाराष्ट्र सुजलाम सुफलाम करण्यासाठी सयाजी यांची धडपड सुरू असते. सन दोन हजार सोळामध्ये साताऱ्यात त्यांनी प्रत्येक शाळेत नर्सरी असा उपक्रम हाती घेतला आहे. सयाजी उद्यान या उपक्रमातून ते राज्यभरात वृक्षारोपण मोहीम राबवत आहेत. सयाजी शिंदे यांनी अलीकडेच सह्याद्री देवराई हा नवा उपक्रम सुरू केला आहे. सयाजी शिंदे यांनी काम केलेले काही मराठी चित्रपट माझी माणसा, अबोली, ज्ञानेश्वरी, कुंकू झाले वैरी, गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा, गोष्ट छोटी डोंगराएवढी, जय महाराष्ट्र, लढाई, वजीर, बोकड, पुन्हा गोंधळ पुन्हा मुजरा, ढोलकी, बाबांची शाळा, शूर आम्ही सरदार, भिकारी, लव बेटिंग, तांडव अशा अनेक चित्रपटातून त्यांनी अभिनय केला आहे. सयाजी शिंदे यांना शूल या चित्रपटासाठी फिल्मफेअरचा सर्वोत्कृष्ट खलनायक हा पुरस्कार मिळाला आहे. कुरुक्षेत्र या चित्रपटासाठी फिल्मफेअर सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता म्हणून पुरस्कार मिळाला आहे. अंध्रुदू या तेलुगू सिनेमासाठी सर्वोत्कृष्ट खलनायकाचा फिल्मफेअर पुरस्कार त्यांना मिळाला आहे. अरुंधती या तेलुगू सिनेमासाठी सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता हा पुरस्कार देखील त्यांना प्राप्त झाला आहे. मित्रांनो, सयाजी शिंदे यांनी भारतातील अनेक भाषांमधून अभिनय करून भारतीय सिनेसृष्टीसाठी दिलेले योगदान हे बहुमूल्य आहे. तुम्हाला सयाजी शिंदे यांच्याविषयी दिलेली माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचे सर्व अपडेट सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.